आपण तंदुरी रोटी, तंदुरी अमुक तमुक असं अनेक प्रकार आपण ऐकलेले आहेत, परंतु तंदुरी चहा कधी ऐकलाय का? तर नाशिक औरंगाबाद हायवेवरील निफाड लासलगावच्या मध्ये विंचूर गावाजवळ विष्णुनगर येथील शिवाजी सुखदेव घायाळ उर्फ महाराज हे गेल्या आठ वर्षापासून एक आगळी वेगळी चव असलेली तंदुरी चहा, हो तंदुरी चहा ग्राहकांना देऊन चहाचा खरा आनंद देऊन जणू त्या चहाच्या प्रेमात ग्राहकांना घायाळच करतात हे महाराज. ही चहा पिण्यासाठी विविध ठिकाणाहून लांबून लांबून ग्राहक आवर्जून येथे येतात. बघूया सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी Maharashtra news incharge Harish Maru.
वीस रुपये.
तंदूर स्पेशल चहा पिताना ग्राहक.
डायरेक्ट हॅलो कपडे घालून ना. हा, त्याला सांग आज केला ना मग डायरेक्ट गेलो ना मार्ग ना.
क्या करे हो?
वीस.
हा, चाळीसला का?
वीस रुपये. साधी दहा.
द्या वीस वाले द्या.
किती?
आपल्यासाठी
एक एक दोन आहे.
एक मध्ये दोन द्या. हा बंधू, काय नाव आपलं आणि कुठे राहता आपण?
महेश दरेकर, विंचूरलाच राहतो गावात.
अच्छा, विंचूर राहता. हा, काय म्हणाल आपण इथे तंदुरी चहा जी आहे हा, या संदर्भात आपण काय म्हणाले? महाराजांची जी तंदुरी चहा आहे, आपण रोज येता का इथे प्यायला?
हा, रोज.
अरे वा, काय विशेष काय वाटतं आपल्याला याबद्दल?
विशेष म्हणजे चहाची क्वालिटी एकदम उत्तम आहे, नाही का?
हां
अं, तशी सर्व्हिस चांगली आहे खूप.
त्यांची सर्व्हिस पण खूप चांगली आहे.
हां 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 नाही, हा असा जो तंदुरी चहा हा या जिल्ह्यामध्ये आपल्याला कुठे बघायला मिळतो का?
नाही नाही.
फक्त या
नाही, जास्त
हा, हो, इथंच इथंच.
एकमेव जागेवर, म्हणून तुम्ही म्हणजे चहा पण चांगला आणि एक वेगळा प्रकारचा चहा,
फेमस.
हो,
तंदुरी चहा.
एकदम वेगळा.
चहा पिण्या पिल्यासारखं होतं.
आणि वरनं म्हशीचं दूध वापरतात ते चहासाठी,
पिल्या
अच्छा
ते बाकी कोणीच नाही वापरत.
चहा पिल्यावर हा एक जो तंदुरी चहाचा जो प्रकार आहे हा पिल्यानंतर एक वेगळे वेगळं म्हणजे एक चांगलं वाटतं, एकदम वेगळा आनंद येतो याच्यात तुम्हाला वेगळा. म्हणजे आपण दिवसातनं दोन वेळेला येतात असं मला कळालं इथे चहा.
हा, दोन तीन जसा टाइम.
दोन तीन वेळेला दिवसातनं डेली येतात.
हा,
अरे वा, म्हणजे ही पूर्ण अरे वा वा वा, छान.
सकाळचा चहाच इथं डायरेक्ट. ही ही जी महाराजची महाराजची तंदुरी चहा आहे ती आपल्या न- निफाड येवला हायवेला विंचूर गावाजवळ विष्णुनगर या ठिकाणी आहे आणि चहा एकदम फेमस आहे डायरेक्ट आमच्या विंचूर गावासाठी. म्हणजे लांबून पण भरपूर लोक येतात इथं चहा पिण्यासाठी.
हां, मी बघितलं काही गाड्या स्पेशल इथे थांबून चहा पितात.
हो, लासलगाववरनं ते सकाळी सकाळी फिरणारे लोक इथपर्यंत चहा प्यायला येतात.
बरं, आणि जाणारे येणारे प्रवासी पण इथे गाड्या थांबून.
खूप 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 जास्त.
हां, कितीला देतात ते एक कप चहा असा?
ही वीस रुपयाला तंदुरी चाय.
वीस रुपयाला तंदुरी चहा, हा ना. आणि एक वेगळा आनंद आपल्याला याच्यात मिळतो.
एकदम वेगळा.
खूप खूप धन्यवाद आपला. हां दादा, कुठले आपण?
मुंबईचे.
हां, काय म्हणाल आपण इथे थांबला, तंदुरी चहा घेतला, काय म्हणाल आपण?
चहा एकदम एक नंबर आहे चहा.
हां हां,
सुंदर आहे एकदम
खूप सुंदर आहे.
अच्छा, असा तंदुरी चहा मुंबईला मिळतो का आपल्याला?
चहाची टेस्ट आहे.
नाही, एवढा क्वालिटी भेटणार नाही.
असा नाही मिळत. हा एक वेगळा प्रकार आणि एक वेगळा चांगला प्रकारचा चहा आपल्याला मिळाला. म्हणजे आपण चहा पिऊन आपल्याला बरं वाटलं एकदम. धन्यवाद. हे तंदुरी चहा बनवणारे जे महाराज आहेत ते आपल्यासोबत आहे, आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. हा महाराज, आपलं नाव काय?
माझं नाव शिवाजी सुखदेव घायाळ.
अच्छा, हां, कुठले आपण प्रॉपर?
आम्ही इथलेच विंचूर विष्णुनगर.
हे जे आपण जो तंदुरी चहाचा एक आगळावेगळा प्रकार इथे एक आम्हाला बघायला मिळाला, हे आपण कुठून शिकलाय किंवा कसं काय आपल्या डोक्यात आलं, काय आपण याच्या संदर्भात?
हे <clears throat> यूट्यूबच्या माध्यमातून शिकलेलो आहे.
अच्छा, पहिल्यांदा कुठे बघितलं होतं आपण हे?
हो, मी हे पुण्याचं बघितलं यूट्यूबवर, तिथून आठ वर्षापासून सुरुवात केली.
अच्छा अच्छा, आणि मग याला तुम्हाला रिस्पॉन्स खूप चांगल्या पद्धतीने मिळाला.
खूप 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 आमच्याकडं मुंबई, गुजरात, पुणा, टोटल प्रत्येक राज्यातले लोक थांबतात बस.
आपल्या जिल्ह्यात अजून कुठे? अच्छा, काय करता नेमकं तुम्ही, याची प्रोसिजर काय असते नेमकं?
त्याचे ते मातीचे बोळके म्हणतो आपण, हां, ते बोळके बॉईल करायचे, त्याच्यात चहा टाकायचा आणि त्याची चहा बनवायची.
शिकोरे, हां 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 हां,
चहा ती वेगळ्या प्रकारे बनवली जाते.
अच्छा, मग ह्या बिज हां,
त्याच्यात म त्याच्यात मसाले वगैरे सगळे टोटल.
अच्छा, आणि दूधही चांगलं वापरल्यामुळे त्याची क्वालिटी एक वेगळी.
हो, दुधाचा, हो, क्वालिटी एक नंबर.
अच्छा, लांबून लांबून गिऱ्हाईक आपल्याकडे येतात, थांबतात.
हो, टोटल राज्यातले गिऱ्हाईक थांबते आहोत.
याच्यात तुम्हाला आपल्याबरोबर कोण अजून मदत करतो तुम्हाला तुम्ही?
आमचा छोटा चिरंजीव आहे.
अच्छा, ठीक आहे.
नाशिक औरंगाबाद आहे.
नाशिक औरंगाबाद हायवे म्हणजे निफाड आणि लासलगावच्या मध्ये आपलं हे आहे, विंचूरजवळ विष्णुनगर.
हो, मध्य मध्ये. हो, विंचूर विष्णुनगर.
ओके, धन्यवाद. हां.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.